सहकार मंत्र्यांनी काहीच केलं नाही घेऊ जसे निवडून आले त्यानंतर आम्हाला वसमत कुठे त्यांनी पाहिलेच नाही. वसमतला
वसमतमध्ये राहतात ना,
वसमतला कुठे आता दिसतच नाहीत. इलेक्शन आहे तोपर्यंत दिसतात, नंतर करता कुठं राहतात काही पाहत नाही.
सत्तेमध्ये आहेत ना ते?
सत्तेमध्ये असून काय फायदा आहे? आपल्या वसमतचा विकास कुठे केला आहे त्यांनी? तीन वेळा मंत्रिपद राहिले त्यांना.
बरं. विकास कोणाचा झाला?
नवघरे भैयाने केला. नाही नाही, आम्हाला नाही वाटत कुठे केले म्हणून.
बरं. कोणाचा विकास केला त्यांनी?
विकास स्वतःचा विकास केला ते.
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत आणि भाजपचे उमेदवार आहेत, दोघे बी सत्तेमध्ये अगोदर होते.
होते.
हां, काय वाटतं, काम केले?
काम काहीच नव्हतं. ते सत्तेमध्ये होते, मात्र त्यांनी त्यांच्या सत्तेपुरतंच काम केलं, त्यांच्या उमेदवारीपुरतंच काम केलं. वसमत शहरपुरतं त्यांनी एक रुपयाचंही काम केलं नाही. आणि जर केलेलं असेल तर त्यांनी दाखवा चार कामं. त्यांनी जर केले असेल तर चार कामं दाखवा पब्लिकमध्ये येऊन की भैया आम्ही पब्लिकसाठी जनतेसाठी चार कामं केले. आम्ही सांगू शकतो की भैयासाहेब आल्यानंतर लॉकडाऊन बी होतं, त्याच्यानंतर तीन वर्ष प्रशासक बी होतं नगरपालिकेला. त्यानंतर बी भैयासाहेबांना प्रशासकमध्ये बी आणि लॉकडाऊनमध्ये बी प्रत्येक कार्यकर्त्याला सांभाळून घेतलं आणि प्रत्येक वाडामध्ये लक्ष देऊन रोड, नाल्या, हापसे, खंब्याचे स कुठं समाज कार्यालय असो, कुठं मंगल कार्यालय असो, प्रत्येक गोष्टीची भयानक सुविधा आहे. कुठं लाईटची सुविधा असेल, कुठं डिपूची असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये भयानं
दोन दोन मंत्री लाभले होते तुमच्याकडे.
मंत्री तर लाभले होते, मात्र वसमत शहरमध्ये जनतेचे त्यांचे दर्शनच झाले नाही.
बरं.
मंत्र्यांनी मंत्र्याचेच घरं मोठी केली.
आणि दर्शन तर झालेच नाही. भैया आल्यानंतर ल कळालं लोकाला की लोकप्रिय आमदार, चांगले आमदार, बोलणारे, समध्यामध्ये राहणारे लोकप्रिय आमदार राहतात कशी. तर ते भैयामुळं कळालं लोकाला जास्त की बाई काम करणारे माणसं हेच माणसं आहे. आजपर्यंत आपण वीस वर्षापासून वोट द्यायलो, मात्र आपलं वोट वाया गेलं. मात्र आज जनतेला कळालं की आज आपलं वोट वाया जाऊ द्यायचं नाही आपल्या.
मला
कोणाकोणाची युती आता शिंदे शिवसेनेची दिसायला?
आता स आम्हाला वाटते राष्ट्रवादी आणि या शिंदे गटाची युती आहे.
बरं, मग अं, शिंदे शिवसेनेचे नेते तर अं, मुंदडा आहेत, डॉक्टर मुंदडा.
असं आम्हाला तर वाटत नाही बा मुंदडा साहेब, आमचा विश्वास वसमतच्या तर जनतेचा विश्वासच राहिला नाही. आज ते कुठं काय करतील त्याचा कुणालाही विश्वासच राहिला नाही.
अं, संपर्कात नाहीत का? शिंदे शिवसेनेचेच नेते आहेत ना ते मुंदडा?
असं आहे वाटते, मात्र आता ते याच्या आधी मग याच्याकडून होते, उद्योग गटाचे अं, कडून बी होते ना, अजून बी ते कुठं जातील. वसमतच्या जनतेला असा विश्वासच राहिला नाही की कोणाचं काम कधी करतील आणि कोणाची उलटफेर काय करतील हे विश्वास नाही.
काय वाटतं? नगरपालिकेत निवडणुकीत अं, शिंदे शिवसेनेकडून मुंदडा आहेत का नाही, काय वाटतं?
आपल्याला तर आम्हाला तेवढं काय, आम्ही साधारण माणसं आहेत, तेवढं काय समजू शकत नाही. मात्र एवढं आहे की विश्वास नाही राहिला. त्यानं काय बी जरी म्हणलं, आज वसमतच्या जनतेला त्याच्यावर विश्वास म्हणजे ही डॉक्टर Jaiprakash mundada साहेबावर विश्वास म्हणजे नावाची गोष्टही राहिली नाही.
कोणा कोणा?